yawal शहरात नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. घटस्थापना मुख्याध्यापक एम के पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. yawal शहरात नगरपालिका संचलित पीएमश्री साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील शारदीय मातेची स्थापना मुख्याध्यापक एम के पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी विद्यालयाचे उपप्राचार्य ए एस इंगळे, पर्यवेक्षक व्ही ए काटकर सर, कार्यालयीन मुख्य लिपिक नितीन बारी, ज्येष्ठ शिक्षक P N Sonawane, D S Phegde, N D Neve सह शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरके महामुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गणपती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.